मराठ्यांचा पोरगा अधिकारी बनला आणि गावात वार्ता पसारली. गावातले लोक त्याचे मायबाप शेतात काम करतात तिकडे गेले. अधिकारी झालेल्या मराठ्यांच्या पोराच्या आईला आणि बापाला मराठ्यांच्या लोकांनी खांद्यावरती उचलून आणलं. गावात डीजे लावला, त्याच्या अंगावरती गुलाल टाकला आणि डीजे समोर गाव नाचत राहिलं. ते आनंद तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद असणार आहे. हा आनंद व्यक्त करायचा मराठ्यांनी शिका. आता आपला समाज आरक्षणात गेलाय आणि छगन भुजबळच काय, त्याच्या 17 पिढ्या आल्या तरी मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. तुम्ही फक्त तुमची एकजूट फुटू देऊ नका. मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायची ताकद यांच्यात नाहीये. फक्त त्या वळणावरती मराठ्यांना जायचं नाही. मराठे जर त्या वळणावरती गेले तर पळायला सुद्धा जागा राहणार नाही. आपल्याला फक्त त्या विषयात जायचं नाहीये. शांततेतच मराठ्यांना मिळवून द्यायचं. आता नवीन डाव सुरू केलाय. एक आमदार आहे बार्शीचा, ते संडास लागे, ते एका भाषणात म्हणला, मायला मी त्याचं सगळं विसरलो होतो बरं का, इमानदारीने सांगतो. म्हणलं जाऊ द्या बा, तिकडे एक आमदार आहे बघा कुणीतरी माजी झालाय, तो त्यांनी पाळलाय. तो म्हणला तो लय बेकार आहे आणि त्याच्यात काय त्याच्यात दाढीतून निवडून आलोय मी, आणि जर असं काही झालं मग मतदारसंघात 54,000 मायनस गेला आणि मी जर पडत मग संपलंच. जाऊ देवा म्हणलं. त्यांनी इतकं भयान सांगितलं त्या माझ्या आमदाराविषयी, मला ना विरोधात गेलं एकदम निघत नाही, मग त्याच्यामुळे मी कसा कसं सांगतो. तो म्हणे त्यांनी इतकं बेजार केलेलं आहे, तो लयच मोठा सावकार आहे, अमकाच हे तमकाचे लय घरानं केलं, लय त्रास देतो म्हणला तो. त्याला म्हणलं त्रास देतो म्हणल्यावर त्याच्याविषयी जरा राग होता आमच्या मनात. जाहीर सांगतो मीडियाच्या समोर आणि गेवराईच्या मराठ्यांच्या साक्षीनं सांगतो, थोडा माझ्या मनातला त्याच्याविषयीची नाराजी कमी झाली होती, 100% सांगतो मी तुम्हाला. पण एका भाषणात ते बोलता बोलता बोललं बघा ह्या 8 दिवसात, त्याला मी 5-6 आमदाराला देवेंद्र फडणवीस साहेबाकडे पाठवलं होतं. म्हणलं बाबा मला काय राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, आमचा आरक्षणाचा विषय ओबीसी आरक्षणातला तेवढं द्या, त्याला जाऊन सांगा, आणि जर ते तुमचंच ऐकत नसला मग माझ्याकडे डबल येऊ नका बाबा, आमचे आमदार पडले का म्हणून सरळ सांगितलं नाही. ते गेले, माझ्याकडे माघारी आले नाही. बघ 23 दिवस झाले, ते आलं आणि त्याच्या मतदारसंघात गेलं आणि भाषण करायला लागलं. भाषणात म्हणतंय मनोज दादांनी महाविकास आघाडीकडून लिहून घ्यावा, आरक्षण देते का?
अरे ते देणार नाहीत म्हणून तू तिकडे पाठवलं होता ना, आणि तू म्हणतो त्याच्याकडून लिहून घ्यावं. मला एक सांगा, आपल्या गावचा सरपंच आहे, सरपंच असल्यावर आपण खड्डे बुजायचं काम, रस्ता करायचं काम सरपंचाला सांगतो का पडल्याला सांगतो माझ्या सरपंचाला? आणि मग सरकारलाच मागत असते, त्याला एवढं नाही, त्याचे बरेच प्रश्न येतात, त्याचे बरेच प्रश्न येतात, त्याच्या मतदारसंघात जाऊनच मी त्याच्या प्रश्नाचे उत्तर देतो. हे गेवराईतून जाहीर सांगतो. आता बार्शीचे लोक जर ऐकत असले ना, त्यांनी जरा उद्या जर ते आंतरवालीत आलं तर बरं होईल, जरा घोंगडी बैठक बार्शीत टाकायची, त्याला जरा उत्तर द्यायचेत मला सगळे. त्याचे जेवढे प्रश्न येतात त्या आमदाराचे, त्यांनी त्याच्या भाषणातून विचारलेले, त्याला उत्तर जरा समोरच देतो, इकडून देऊन उपयोगच नाही. कारण त्याच्या मनातलं आम्ही सगळं सोडलं होतं की ज्याला जाऊ द्या, चूक ही प्रत्येकाची होती, पण तो देवेंद्र फडणवीसांची भाषा बोलायला लागला माघारी आल्यावर. त्याची स्वतःच्या भाषा बोलत होता त्यावेळेस त्याच्याविषयी.